नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, शनिवारचा दिवस शनिदेवाला समर्पित असतो. शनिवारी शनिदेवाची आराधना केली जाते. म्हणून शनिवारी असे कोणते काम करू नका की शनिदेव आपल्यावर नाराज होतील. शनिदेवाला काही वस्तू प्रिय असतात, तसेच शनिदेवाला काही वस्तू अप्रिय सुद्धा असतात. देवता असो किंवा मनुष्य, शनिदेवाच्या कुदृष्टीला म्हणजे त्यांच्या नजरेला सगळेच घाबरत असतात. नवग्रहामध्ये शनिदेवाला सर्वात क्रूर ग्रह म्हटलं जातं. शनिदेवाला पीडा देणारा देवता सुद्धा म्हटलं जातं. याच कारणामुळे सर्वजण शनिदेवाला घाबरतात, पण असं बिलकुल नाही. शनिदेव मनुष्याच्या चांगल्या व वाईट कर्माच्या आधारावरच त्यांना दंड देतात. चांगले कर्म करणाऱ्याला उत्पन्नाचे द्वार उघडे करतात आणि त्यांचा उद्धार करतात व वाईट कर्म करणाऱ्यांना कशाच्या का होईना माध्यमातून ते दंड पण अवश्य देतात. शनिवारचा दिवस सूर्यपुत्र शनिदेवाचा मानला जातो, त्यामुळे शनिदेवाची उपासना केली जाते. जर आपल्यावर शनिदेवाची कुदृष्टी असेल, शनीची साडेसाती असेल किंवा शनीची ढय्या असेल, जीवनात काही अडचणी असतील, आपल्याकडे पैसे येणं कमी झालेलं असेल, खर्च जास्त झालेला असेल किंवा आपल्या घरात पैसा येत नाही, पैसा टिकत नाही किंवा विनाकारण पैसा खर्च होऊ लागतो, तर शनिदेवाला या दिवशी मोहरीचं तेल अर्पण केल्यामुळे सर्व कष्टातून आपली मुक्ती होते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत शनिवारी कुठल्या वस्तू खरेदी करायचं नाही याविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर शनिवारी कोणत्या वस्तू खरेदी करू शकता याविषयीची सुद्धा माहिती आपण याच व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, शनिवारी लोखंड खरेदी केल्यामुळे शनिदोष लागतो, पण लोखंड ही वस्तू शनिदेवाची मानली जाते. लोखंड शनिदेवाला प्रियसुद्धा आहे. मग शनिवारी का खरेदी करू नये असा प्रश्न आपणास पडू शकतो की शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की घरामध्ये येणारी लक्ष्मी जसं आपणास चांगली वाटते तसेच शनिदेवाची पीडा जाताना चांगली वाटते. म्हणजे आपल्या घरामध्ये लक्ष्मी येताना आपणास खूप छान वाटतं, पण शनिदेवाची पीडा घरातून जाताना सुद्धा तसंच चांगलं वाटतं. व शनिवारी लोखंड घरी आणल्यामुळे शनिदोषसुद्धा आपल्या मागे मागे येतो. घरात कर्ज वाढतं, रोगामध्ये वृद्धी होते, त्याचबरोबर अडचणी वाढतात आणि बनणारी कामं बिघडू लागतात. कामं आपल्या घरात लवकर लवकर होत नाहीत किंवा हातातोंडाशी आलेला घास आपण प्राप्त करू शकत नाही. अशा गोष्टी जर आपल्या घरात वाढलेल्या असतील तर आपल्या घरात नक्कीच शनिदोष वाढलेला आहे.
म्हणून चुकूनही लोखंड घरात शनिवारी आणू नका. पुढची वस्तू आहे कात्री. तर मंडळी, कात्री ही अशी वस्तू आहे जी कपडा, कागद कापण्यासाठी जास्त उपयोग केला जातो. पण शनिवारी खरेदी केलेली कात्री नात्यामध्ये तणावाचं वातावरण निर्माण करते, म्हणून शनिवारी कात्रीसुद्धा विकत घेणं टाळलं पाहिजे. पुढची वस्तू आहे काळे तीळ आणि काळे उडीद. तर मंडळी, शनिदेवाचा दोष टाळण्यासाठी आपण काळे तीळ आणि काळ्या उडदाचा उपयोग करतो, पण शनिवारी हे खरेदी करू नका. यामुळे कार्यात बाधा व अडचणी येतात. काळे तीळ व काळे उडीद दान आपण शनिवारी देऊ शकता, पण खरेदी करणे वर्ज्य मानले जाते. पुढची वस्तू आहे काळ्या रंगाचे बूट किंवा कसल्याही प्रकारचे बूट किंवा कसल्याही प्रकारचा बूट किंवा चप्पल. तर मंडळी, शनिवारी बूट किंवा चप्पल चुकूनही विकत घेऊ नये, कारण शनिवारी बूट खरेदी केल्यामुळे कार्यात यश मिळत नाही, तर कार्यात असफलता मिळते. पण शनिवारी स्वतः काळे बूट आपण वापरू शकता आणि कोणालाही दान देऊ शकता, त्यामुळे कार्यात येणारे अडथळे दूर होतात. शनिवारी बूट चप्पल विकत घेणं टाळलं पाहिजे, कारण शनिदेव हे पायाचे कारक आहेत. पायात घालण्यासाठी जे साधन आपण उपयोगात आणतो ते साधन शनिवारी विकत घेणं टाळलं पाहिजे. पुढची वस्तू आहे कोळसा, काडीपेटी, केरोसिन, इंधन इत्यादी वस्तू. हिंदू संस्कृतीमध्ये अग्नीला देवता मानलं जातं. इंधनाची पवित्रता जाणता शनिवारी इंधन चुकूनही खरेदी करण्यापासून वाचलं पाहिजे, कारण शनिवारी या वस्तू खरेदी केल्यामुळे घरातल्या लोकांना कष्टाचा सामना करावा लागतो, म्हणून शनिवारी या वस्तू विकत घेऊ नका. पुढची वस्तू आहे पिठाची गिरणी. तर मंडळी, शनिवारी पिठाची गिरणी खरेदी करणंसुद्धा योग्य मानलं जात नाही, कारण घरात यामुळे तणावाचं वातावरण, मतभेदाचं वातावरण निर्माण होतं. या पिठातून बनलेलं भोजन रोगकारक मानलं जातं, म्हणून शनिवारी पिठाची गिरणी चुकूनही विकत घेऊ नका. पुढची वस्तू आहे शैक्षणिक सामग्री. तर मंडळी, विद्या मनुष्याला प्रसिद्धी मिळवून देते. विद्यार्थ्यांना लागणाऱ्या वस्तू म्हणजेच वही व पेन अशा अनेक वस्तू शनिवारी खरेदी करणं टाळलं पाहिजे. यामुळे आपणास अपयश मिळू लागतं. यामुळे या वस्तू गुरुवारी विकत घ्याव्या, कारण ज्ञान देणारे देवता हे कारण ज्ञान देणारे दाता गुरु आहेत. यामुळे गुरुवारचा दिवस शैक्षणिक वस्तू विकत घेण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. पुढची वस्तू आहे चांदी. तर मंडळी, शनिवारी चांदी चुकूनही विकत घेऊ नका, कारण चांदी हा धातू चंद्रग्रहाशी संबंधित असतो आणि शनिवारी हा धातू विकत घेतल्यामुळे आपल्याला विषदोष लागतो.
यामुळं आपलं मन अस्थिर राहू लागतं, मन विचलित राहू लागतं, आपणास झोप कमी लागू शकते. यामुळे शनिवारी चांदी विकत घेणं टाळलं पाहिजे. शनिवारी कुठल्याही प्रकारचं वाहन विकत घेऊ नये, कारण नॉर्मली सर्व वाहन लोखंडापासून बनलेले असतात. शनिवारी लोखंड विकत घेतल्यामुळे शनीची कुदृष्टी तर आपणास लागतेच, पण शनिदेव आपल्या मागे मागे आपल्या घरात येतात आणि ज्या घरात शनिदोषाचा प्रभाव वाढलेला असतो त्या घरात सुखसमृद्धी नष्ट होऊ लागते. म्हणून शनिवारी चुकूनही वाहन विकत घेऊ नका, कारण वाहन ही अशी वस्तू आहे ज्याच्याशी आपलं जीवन जुडलेलं आहे आणि हेच वाहन जर आपण शनिवारी विकत घेत असाल तर आपणास नुकसानदायक ठरू शकतं. तर मंडळी, शनिवारी मोहरीचे तेल विकत घेणे सुद्धा टाळलं पाहिजे. मोहरीचेच काय, इतर कोणतंही तेल शनिवारी विकत घेणं टाळलं पाहिजे. शनिवारी अन्नधान्य, मसाले, अलमारी, कपाट, धारदार वस्तू, प्रॉपर्टी, स्वयंपाकघरातील वस्तू, लाल रंगाच्या वस्तू, काळ्या रंगाच्या वस्तू कधीही विकत घेऊ नका. यामुळे शनिदोष आपणास लागू शकतो. पुढची वस्तू आहे मीठ. तर मंडळी, सगळ्यांनाच माहीत आहे शनिवारी मीठ खरेदी केलं जात नाही. तर याचं मुख्य कारण म्हणजे मिठावर शुक्रग्रहाचा प्रभाव असतो. शुक्रग्रह म्हणजे आपली सुखसमृद्धी आणि मिठावर लक्ष्मीचा प्रभाव असतो. तर मंडळी, शनिवारी मीठ खरेदी केल्यामुळे आपल्या घरातील पैशावर याचा नक्कीच परिणाम पडतो. म्हणून शनिवारी मीठ चुकूनही खरेदी करू नका. तर मंडळी, या झाल्या शनिवारी न विकत घेणाऱ्या वस्तू आपणास. तर आपण शनिवारी कोणत्या वस्तू विकत घेऊ शकता याविषयीची माहिती पाहूया. शनिवारी सोने विकत घेतल्यामुळे कुठलाही दोष लागत नाही. आपण या दिवशी सोने विकत घेऊ शकता. त्याचबरोबर कपडे खरेदी करू शकता, नीलम यासारख्या वस्तू खरेदी करू शकता. तर मंडळी, शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी आपण काही उपाय पाहणार आहोत. तर शनिवारी हनुमान चालीसा म्हणावी. शनिवारी शनी मंत्राचा जप करावा. शनी मंत्र आहे नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शैनेश्वरम. या मंत्राचा जप केलात तर आपल्यावर शनीची कधीही कुदृष्टी पडणार नाही, शनीची बाधा लागणार नाही. तर मंडळी, लोखंडाच्या कढईमध्ये थोडेसे मोहरीचे तेल टाका, त्यात तुमचा चेहरा बघा आणि नंतर मुठभर काळे तेल टाका आणि हे तेल शनिदेवाला अर्पण करा. असं केल्यामुळे शनिदोष आपणास स्पर्शसुद्धा करणार नाही. शनिवारी काळ्या गाईला किंवा काळ्या कुत्र्याला गोड चपाती अवश्य खाऊ घाला. यामुळे शनिदेवाची कुदृष्टी आपल्यावर पडणार नाही. त्याचबरोबर शनिवारी मुंग्यांना साखर व पीठ खाऊ घातल्यामुळे कामात प्रगती होऊ लागते. शनिवारी शनिदेवाच्या वस्तूचे दान करावे, म्हणजे काळे तीळ, उडीद, काळा कपडा, लोखंड, तेल इत्यादी वस्तू दान करणे फलदायी मानले जाते. शनिदोषातून मुक्ती हवी असेल तर पिंपळाच्या झाडाला सकाळी स्नान वगैरे करून गोड पाणी अवश्य अर्पण करावे. 3 फेऱ्या माराव्या. शनिदोषापासून आपली नक्कीच मुक्तता होते. शनिवारी काळ्या रंगाचे कपडे आपण अवश्य घातलं पाहिजे. यामुळे शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यांच्या कुदृष्टी आपल्यावर पडणार नाही. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत शनिवारी कोणकोणत्या वस्तू विकत घ्यायच्या नसतात याविषयीची माहिती पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.